नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत.
अरे मोदी शाह, होश में आओ! होश में आओ, होश में आओ! अरे मोदी शाह, होश में आओ! होश में आओ, होश में आओ! बाबा साहब का अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे!
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे।
बाबा साहब का अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे!
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे।
अरे हुकुमी नहीं चलेगी!
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
दादागिरी नहीं चलेगी!
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
हुकुमशाही नहीं चलेगी!
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
बीजेपी सरकार मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद।
अरे बीजेपी सरकार मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद।
बीजेपी सरकार मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा! छत्रपती शिवाजी महाराजांचा! छत्रपती शिवाजी महाराजांचा! लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा! लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा! क्रांतिकारी बिरसा मुंडांचा! क्रांतिकारी बिरसा मुंडांचा! जेव्हा जेव्हा बीजेपी सरकार सत्तेवर येते, तेव्हा तेव्हा दलितावर, बहुजनावर, आदिवाशावर, मुस्लिमावर आणि अल्पसंख्यावर अन्याय अत्याचार होणं हे साहजिकच आहे. कारण आंबेडकरवादी विचारधारेचे लोक आज सक्षम झालेले आहेत, विचारधारेवर चाललेले आहेत आणि सत्यता काय, असत्यता काय ह्याची पडताळणी पूर्णपणे चांगल्या प्रकारे करतात आणि ते या राजकीय पक्षाला मनुवादी विचारधारेला प्रश्न करतात. म्हणून हे लोक वारंवार आपल्या बौद्ध समाजावर, मातंग समाजावर, चांभारावर, 85% बहुजनावर अन्याय अत्याचारच करत राहणार आहे. हे प्रथमतः बहुजनांनी लक्षात घेतले पाहिजे. परंतु वास्तविक पाहता असं काय होतं की आपल्या समाजावर ज्या ज्या ठिकाणी अत्याचार होतो तिथे प्रत्येकावर अन्याय अत्याचार होतो, जेव्हा फक्त आंबेडकरवादी विचारधारेचे लोक रस्त्यावर उतरतात आणि बाकीचे लोक फक्त बाबासाहेबांना दिलेलं संविधान आणि बाबासाहेबांना दिलेला अधिकारच घेतात. हे असं होतंय. त्यामुळे या बीजेपी सरकारला पहिल्यांदा तुम्ही याचा पाय उतार केला पाहिजेत. ते 15 वर्षापूर्वी कुठं लपले होते, आता सत्तेवर फक्त लोकांना मानसिक गुलाम केलेला आहे. लोकांना धार्मिक इमोशनल करून हे सत्तेवर आलेले आहेत आणि लोकसुद्धा तो धार्मिक व्यसनेला बळी पडून आज त्यांना मतदान देऊन भरघोस मतांनी जिंकून देत आहेत. ही मोठी शोकांतिका आहे. दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे बीजेपी दम असेल तर यांनी बॅलेट पेपरवर जिंकून दाखवावं, तरच आम्ही मान्य करू की बीजेपी संसद सत्तेवर येण्याच्या लायकीचं आहे. अन्यथा यांनी ईव्हीएम जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत बीजेपी सत्तेवर राहणार. ही काळ्या दगडावरली पांढरी रेष आहे. त्यासाठी सर्व या भारतीय आणि भारतीय देशातील सर्व बहुसंख्य लोकांनी रस्त्यावर येऊन ईव्हीएम बंद करण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे आणि बॅलेट पेपरवर इलेक्शन झालं पाहिजे अशी मागणी केली तरच या देशाचं आणि होणारे अन्याय अत्याचार बहुजनावर थांबतील असं मी मत मानतो. ईव्हीएम मशीन मुळात ही कुणालाच मान्य नाही, परंतु इथं हुकुमशाहीसारखं राज्य चालू असल्यामुळे हे लोकांवर थोपल्या गेलेल्या जबरदस्तीचं राजकारण चालू आहे. कारण ज्या देशामध्ये ईव्हीएमची स्थापना केली, ज्या देशामध्ये ईव्हीएम उत्पन्न केली, जपान, चायना अशा देशामध्ये ईव्हीएम ही बंद आहे आणि तिथं बॅलेट पेपरवर निवडणुका केल्या जातात. जर त्या लोकांना ईव्हीएम जर चांगली असतील तर त्या लोकांना वापर काय केला नाही? अमेरिकेसारखा बलाढ्य शक्तिशाली देश सुद्धा ईव्हीएमचा विरोध करतो, ईव्हीएमवर वोटिंग करत नाही, केवळ आणि केवळ बॅलेट पेपरवर करतो. कारण त्यांना माहीत आहे ईव्हीएम ही टेक्निकली हॅक केले जाऊ शकते आणि मतं वळवल्या जाऊ शकतात. आणि आपल्या भारत देशामध्ये मानसिक गुलाम असल्यामुळे लोकांना फक्त कुठल्या तरी धर्माच्या नावाखाली, कुठल्या तरी देवाच्या नावाखाली रुजवलं जातं आणि आपला फायदा करून घेतला जातं. हे ज्या बीजेपी सरकारचं तत्व आहे आणि तेच लागू करत आहे आपल्या समाजावर.